अमित भाऊ नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. छान.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. भाऊ तयार आहात?
हो.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन,
दोन हजार अठरा साली आयकॉन पब्लिक स्कूलमध्ये मुलांनी केलेलं संचलन व ध्वजवंदना.
अहमदनगरमधील आवडती इमारत,
मेहराबाद येथील एम पी आर.
आवडती ऐतिहासिक वास्तू,
अहमदनगरचा किल्ला, बुरुज, खंदक आणि झुलता पूलसह असणारा.
आवडतं शहर,
काश्मीर, हेवन ऑन अर्थ.
आवडता रंग,
विशालता दर्शवणारा निळा.
आवडतं गाणं,
थ्री इडियट्समधील ऑल is वेल.
स्वातंत्र्य दिनाचा ह्यावेळेचा संकल्प.
पुणे मुंबई शहरासारखं नगरलासुद्धा विकसित करण्यासाठी एक चांगल्या विचारांची एक साखळी निर्माण करणे.
भाऊ खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
चला, thank you.